अनुचर भिक्षा नयने महादाईसा ओदन त्याग, म्हणजे त्या दिवशी द्वादशीचा दिवस आम्हाला भिक्षांना आरोगणा करून भक्तजनाचे भोजन स्वीकारण्याची प्रवृत्ती झाली. आता स्वामी काय करायचे, बाईसा नित्यदिनी स्वामींना उपहार करायचेच आहे ना, श्रीमंत भोजन असायचं स्वामींचं. पण काही वेळेला स्वामींचं अशी प्रवृत्ती झाली की आमच्या भक्तिजनांच्या झोळीमध्ये जी काही भिक्षा येईल ती आमची स्वामी ती भिक्षा प्रसन्न होऊन स्वीकार करायची. त्याच्या पाठीमागे हेतू एकच आहे की ज्या व्यक्तीने त्यांच्या झोळीमध्ये भिक्षा दिलेली आहे त्या भिक्षा देणाऱ्याला सुद्धा काहीतरी घडलं पाहिजे, त्याला सुद्धा ज्ञानाला, वेदाला, बोधाला, अनुसरणाला योग्य केलं पाहिजे. त्यानुसार आमचे देव काय करते, भक्तिजनाकडून आलेली भिक्षा स्वीकार करायची. भक्तिजनाचे भोजन स्वीकारण्याची प्रवृत्ती झाली, त्यामुळे अनायसेच भक्तिजनांना भजन घडणारे होते आणि भक्तिजनांनाही भ-, भजन घडणार होतं, कारण त्यांनी भिक्षा मागून आणली, ते ज्यांनी दिलं त्याला तर क्रिया घडणारच, आणि भक्तिजनांना मिळाल्यामुळं भक्तिजनांनी स्वहाताने परत स्वामींना भोजन दिलं झोळीतलं, तर त्यांनाही काय करते, ती क्रिया घडते. आणि भिक्षान्न वाढणाराचेही अन्न प्रवेशन होणार, भिक्षा देणाऱ्याला बी गोमट आहे. एरवी भिक्षान्नाला रेंदा चेंदा येत असे आणि आम्ही झोळी दृष्टपूत करताना त्यातील चिमूटभर अन्न स्वीकारून प्रसाद करीत असत. आता हे भक्तिजन ज्या वेळेला काही रेंदा चेंदा काही असायचं मिळायचं, सगळे एकत्र भिक्षा व्हायची ना, पण तरी देव काय करते, चिमटीभर का होईना त्याचं ते स्वामी स्वीकार करायचे दृष्टपूत झाल्यावर. तरी तशा अन्नाचा पूर्णाहार बाईसा आम्हाला घेऊ देणे शक्यच नव्हते आणि बाईसा तसा पूर्ण अन्नाहार घेऊ देत नव्हते भिक्षान्नामधले. तर देव काय का आपले बाईसा काय करते, स्वामीसाठी सेपरेट उपहार करायची. परंतु द्वादशीच्या दिवशी एकादशीची पारणी फेडण्याच्या निमित्ताने घरोघरी लोक भिक्षान्न आपलं मिष्टान्न बनवतात. आता ही एकादशीच नाही, आषाढी एकादशी, मग त्यावेळी उपास असतो, मग त्यावेळी काय करत नाही, मग बारशाला पारणे फेडतात. जसं आपण गोकुळ अष्टमी नाही का दुसऱ्या दिवशी पारणं फेडतो, कारण अष्टमीला उपास असतो आणि दुसऱ्या दिवशी मग पारणे फेडतात, म्हणजे गोड जेवण काहीतरी करतात. तसं ह्या आषाढी एकादशीला हे इतर वारकरी संप्रदाय काय करतात की पारणं फेडायचं म्हणलं की बारसला गोड स्वयंपाक करतात, कारण एकादशीला उपास असतो, मग ते मिष्टान्न येतं. मग घरोघरी लोक मिष्टान्न बनवतात आणि तेच भिक्षान्न स्वीकारण्यास निराकरण्याचे बाईसांना तसे काहीच कारण नव्हते. आता बाईसाचं काय म्हणणं होतं की ते बारस्त जे काही येईल जेवण ते स्वामींनी घेऊ नये असं तिचं म्हणणं होतं. म्हणून आम्ही सकाळचा पूजा झाल्याबरोबर बाईसांना म्हणालो, बाई आज काही करू नका बरं, आज आम्ही भिक्षुकांचे भिक्षान्न स्वीकार करणार. बघा स्वामीची काय प्रवृत्ती आहे की आज भिक्षुकांना जे काही भिक्षान्न येईल तेच आम्ही भिक्षान्न स्वीकार करू, तुम्ही आमच्यासाठी काही श्रीमंत भोजन करू नका. हो का जी बाबा असे म्हणून बाईसांनी कबूल केले आणि त्या दिवशी त्यांनी स्वयंपाक बी केला नव्हता. आता ह्या बाईसांना वाटलं की बाबाने आपल्याला निराकरण केले की तुम्ही स्वयंपाक करू नका, आणि जर का आपण स्वयंपाक केलं आणि ते जर काही बाबांना समजलं तर बाबा काही रागवल्याशिवाय राहणार नाही, असं एक त्यांना बाईसाला एक मोठा धाकच होता. पण शेवटी तेच झालं. काय झालं पहा, भिक्षा अवसरी सगळी भक्तिजन भिक्षेला गेले. एक दोघे भिक्षा करून आल्यानंतर आम्ही त्यांच्यासोबत शिन्नस्थळीच्या पश्चिमेस असलेल्या पंधरा पाडावर असलेल्या विस्तीर्ण खडकाकडे गेलो. आता हे महात्मे स्वामींच्या सोबत असणारे भक्तिजन भिक्षेला गेले आणि मग एक एक जण यायला लागले भिक्षा मागून. आता चार गावात चार जण गेलेले चार ठिकाणी, मग एकामागे एक एकामागे एक असे भिक्षा घेऊन आले. आणि मग देव काय करतात, शिन्नस्थळीच्या पश्चिम पंधरा पाडावर पांडावर काय केले, विस्तीर्ण खडकावर जाऊन बसले. बाईसाई आमच्या बरोबर निघाल्या, परंतु निघण्यापूर्वी हळूच महादाईसाला म्हणाल्या, रुपये अगं भिक्षेत असं काय येणार आहे आणि त्यातून बाबांच्या बाबांच्या आरोग्यांना कशी द्यायची, असं कोणाला प प्रश्न पडला बाईसाला. रुपये म्हणजे महादाईसा. महादाईसाला म्हणतात की आज बाबांनी हट्टच धरलाय की मला जे काय भिक्षुकांबरोबर जी काय झोळीमध्ये भिक्षा येईल तीच आम्ही भिक्षा स्वीकारणार, तुम्ही आमचा काय श्रीमंत उपहार करू नका. मग आता भिक्षेला येऊन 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 काय येणार, नेहमीच शेळं पाक काहीतरी असणारच, मग त्याच्यापेक्षा आपण काहीतरी देवाला पदार्थ करून नेऊ. म्हणून ते आता स्वतः पुढं होत नाही तर महादाईसाला पुढं केलं. भिक्षेत असे काय येणार आहे आणि त्यातून बाबांना कशी काय आरोगणा द्यायची, आणि बाबांनी मला तर निराकरिले, मला तर आज्ञाभंग करता येणार नाही, तरी तू गुंफेत थांब आणि बाबांपुरता थोडासा भात शिजवून आण. असं कोण म्हणतात, बाईसा म्हणतात. कुणाला म्हणतात, महादाईसाला म्हणतात की मला तर निराकरण केलंय आणि मी जर काही केलं तर आज्ञाभंग होईल, मग असं कर तूच करून आण ना, म्हणजे मग मला काही बोलायचा प्रश्न येणार नाहीत.
त्याप्रमाणे महादाईसाई गुंफेत थांबून राहिली. आम्ही भक्तिजनासहित खडकावर गेलो. बाईसाई साळसूतपणे आमच्याबरोबर आल्या. एक एक भक्तिजन भिक्षा करून येत राहिले. मग आता देव खडकावर जाऊन बसले. एक एक जण भक्तिजन भिक्षा घेऊन यायला लागले त्या खडकावर. आणि साळसूतपणे म्हणजे बाईसा जसं काय मी काही करतच नाही असं दाखवून बाईसा सुद्धा तिथं येऊन थांबली. पण वास्तविक बाईसानी निराकरण करून सुद्धा रुपयाला म्हणजे महादाईसाला भात करून आणायला सांगितलं गुंफेतून. आता याच्यामुळे काय होतं पहा. मग सगळे जमा झाले. तितक्यात महादाईसा भाताचे गाडगे पदराआड लपून घेऊन आली. ते मागं नाही एकाने असंच कोणतरी पदराआड लपून ते हे आणलं होतं, आपलं हे ठेवलं होतं आणून दहीवडे. स्वामी सारखे विचारायचे या मडक्यात काय, या मडक्यात काय, आणि ते दहीवडे खाली सांडले होते ना, ते माती लागली होती. हां, तर तसं ते ही गोष्ट झाली तशीच. मग आता हिने सुद्धा काय केलं की स्वामी रागवतील म्हणून मडक्यामध्ये भात शिजून आणला आणि तो प पडदाआड पदराआड लपून आणला. आता परमेश्वर सर्वज्ञ आहे, परमेश्वराला काही समजत नाही का? पण यांचा समज झाला की देवाला समजणार नाही. परंतु ती येत असतात आम्ही हळूच एक लहानसा खडा उचलून घेतला आणि कोणालाही समजून न देता महादाईसाच्या मडक्याच्या दिशेने भिरकवला. आणि तसा मडक्याच्या ठिकऱ्या ठिकऱ्या झाल्या आणि महादाईसाच्या ते लक्षात आले नाही, परंतु सगळा भात भात जमिनीवर होऊन विखुरला पडलेला पाहून ते हळहळले आणि हे आमचे कर्तृत्व आहे बाईसाच्या लक्षात आले. कारण मडकं फोडणारे नियम धरून दुसरं कोण असणार? <laughs> सगळ्या भक्तिजनांच्या हातात भिक्षेच्या झोळ्या आणि मडकं आपोआप कसं काय फुटल? <laughs> महादाईसाच्या लक्षात नाही आलं, पण बाईसाच्या लक्षात आलं. मग बाईसा हळहळ करायला लागली, सगळं ते भात सगळीकडे भातच सांडला ना तो. त्यांना वाटलं हा स्वामीच्या उपयोगी जायला पाहिजे होता, पण हा सगळा जमिनीवर सांडला, आता सगळं मातीतच गेलं ना ते. आणि कळवळून म्हणाला, हो काय बाबा, सगळा भात तर वाया गेला. आणि त्याच परत बाबाला म्हणतात, देवाला म्हणतात, जी जी आता हा भात गेला का सगळा वाया? बाई नेहमीच काय तुमच्याच क्रियेचा स्वीकार करावा असा काही नियम आहे? बघा खरे की नाही? देव म्हणतात प्रत्येक वेळेला तुम्हीच अवसर करावा, प्रत्येक वेळा तुम्ही श्रीमंत भोजन करावं, प्रत्येक वेळा तुमचाच पदार्थ स्वीकार करावा, असं काही नियम आहे काय? आमच्या आम्हाला जशी प्रवृत्ती होईल तशी आम्ही कोणाचाही अन्न स्वीकार करू शकतो, कोणाचंही भोजन स्वीकार करू शकतो. या भक्तिजनांना काही गोमटे लागला नको की काय? तुम्हालाच गोमटं लागावं असं वाटतं का? या बाकीच्यांना भक्तिजनांना गोमटं नको लागायला? अहो कधीतरी त्यांच्याही क्रियेचा स्वीकार करू द्या की. देव काय म्हणतात की हे भक्तिजन बिचारे भिक्षा मागून आणतात, गावोगावी फिरून आणतात, मग त्यांना काही घडायला नको? त्यांना जे कोणी भिक्षा वाढतात त्यांना काही घडायला नको? सगळ्यांनाच घडायला पाहिजे.
अहो कधीतरी त्यांच्या क्रियेचा स्वीकार करू द्या की, त्यांचे कधीच प्रवेशन झाले नाही तर त्यांनी काय मरावे? मग त्यांना जर गोमटं नाही मिळालं तर ते जन्मोजन्मी असेच राहतील, त्यांचा उद्धार कधी होणार? त्यांना योग्य ते केलंच पाहिजे ना. तुम्हाला आम्ही निराकरले होते ना, मग तुम्ही असा हा आगाऊपणा का करता? देव बाईसाला रागवले. तुम्हाला आम्ही निराकरण केलं होतं की तुम्ही आज काय उपहार करू नका, आज काय स्वयंपाक करू नका, आज जे काय भिक्षेला येईल तेच आम्ही स्वीकार करणार, तरी तुम्ही जाणून बुजून हा आगाऊपणा केलाच. बाबा असे वाटले की भिक्षेला असे काय येईल आणि त्यातून आरोगणा कशी द्यावी म्हणून चार तांदूळ शिजवले. ते म्हणतात भिक्षेला असं काय पदार्थ येणार आहेत, आणि आलं तरी शेळपाक येणार, मग थोडंसं भात शिजायला टाकलं म्हणून काय बिघडलं, असं बाईसाचं म्हणणं आहे. देव काय म्हणतात, आमच्या भिक्षान्न ग्रहणाविषयीचा हेतू लक्षात आल्यामुळे बाईसा क्षमा याचना करीत म्हणाल्या. मग सगळ्या भक्तिजनांनी झोळ्या दृष्टपूत करून बाईसाच्या हाती दिल्या. मग आता निराकरण केलं, स्वामींना राग आला हे बाईसाच्या लक्षात आलं. मग बाईसाने क्षमा मागितली, म्हणे चुकलं, मी करायला नाही पाहिजे होतं, कारण ज्या गोष्टीचं आम्ही निराकरण करतो ती गोष्ट आम्हाला आवडत नाही, आणि एकदा तुम्हाला निराकरण केलं की तुम्ही ते परत आकारत बसायचं नाही किंवा ते करत बसायचं नाही. निराकरण केलं म्हणजे आम्ही त्या गोष्टीला विरोध केला, मग ज्या गोष्टी आमचा आमचा विरोध आहे ती गोष्ट तुम्ही जाणून बुजून घडवण्याचा प्रयत्न करू नका. मग हे सगळं झाल्यानंतर, क्षमा याचना झाल्यानंतर सगळं भक्तिजनांनी ती झोळीची दृष्टपूत झाल्यावर सगळ्यांनी काय केलं, भक्तिजनांनी बाईसाकडे झोळ्या दिल्या. बाईसांनी त्यातले चांगले चांगले पदार्थ निवडून आमच्यासाठी ताट केले. भक्तिजन सभोवती बसले, भक्तिजनांना शीतळावर अन्न वाढले. आम्ही आरोगण्यास सुरुवात केली आणि मग भक्तिजनांना सगळ्यांना तिथं भिक्षान्न वा वाढले त्या खडकावरच, आणि तिथंच सगळे भिक्षांना म्हणजे भिक्षा ते आपले भक्तिजन भोजनाला बसले आणि आमचे स्वामी तिथं भोजनाला भक्तिजनासह बसले, म्हणजे भक्तिजनाच्या सोबत बसले. भक्तिजने जेवू लागले. फार दिवसांनी हास्य विनोदपूर्वक सहपंक्ती भोजनाचा योग आला, त्यामुळे हास्य विनोदाचा उधाण आले. मग आता बरेच दिवसांनी स्वामींच्या सन्निधानात राहिल्यावर बरेच दिवसांनी स्वामींच्या सोबत किंवा स्वामींच्या पंक्तीला भोजनाचा योग आल्यामुळे भक्तिजन काय झालं, आनंदित झाले, संतुष्ट झाले आणि सगळ्यांनी हास्य विनोदपूर्वक सगळ्यांनी काय केलं, स्वामींसोबत भक्तिजनांनी भोजन केले. तर अशा प्रकारे भिक्षांना आमच्या स्वामींनी आमच्या भक्तिजनासोबत काय केलं, भिक्षांनाचा स्वीकार केला. दंडवत हो.